या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवल्या शहरात काल भैरवनाथ महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून आमदार पंकज भुजबळ यांनी काल भैरवनाथाचे दर्शन घेतले आहे. येवला शहरातील प्राचीन श्री काल भैरवनाथ मंदिरात भक्तिमय वातावरणात काल भैरवनाथ जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार पंकज भुजबळ यांनीही या ठिकाणी भेट देऊन काल भैरवनाथाचे दर्शन घेतले. त्यांनी मंदिरातील पूजा अर्चा करून भाविकांशी संवाद साधला व सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या मंदिरात पहाटे काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली असून सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी दिसून आली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार. आज कालभैरव महाराज जयंती आहे. त्यानिमित्ताने या इथं जे आहे सालाबादप्रमाणे उत्सव साजरा केला जातो. मिरवणूक जी आहे महाराजांची आणि योगेश्वरी मातेची काढली जाते. मी या निमित्ताने या सर्वांना मी जे आहे कालभैरव महाराज जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. भुजबळ साहेबांच्या तर्फेसुद्धा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे ह्या इथं हे मंडळ जे आहे दरवर्षी मिरवणूक काढणं, ह्या इथं जे आहे प्रसादाचं वाटप करतात. अशा चांगल्या गोष्टी ह्या इथं ते सातत्याने करत आलेल्या आहेत. तर त्या निमित्ताने सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.